बाबासाहेबांच्या पवित्र अशी अस्थी ज्या बुद्ध विहारामध्ये आहे, अशा विहारामध्ये आपण सर्व इथं समाज बांधव जमलेला आहात. तेवीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघाच्या विधानसभेचा निकाल ज्या वेळेला सरकारी गोडाऊनमधून सकाळी सात वाजता सुरू झाला, त्यावेळी माझे सर्व सहकारी मित्र रमेशजी बारसकर असतील, चरणराज चौरे असतील, बाळासाहेब गायकवाड असतील, सत्यवान देशमुख असतील, विकी देशमुख असेल, सर्व तालुक्यातील या मतदारसंघातले सर्व सहकारी आम्ही मतमोजणी केंद्रावर होतो. आणि मग आपल्या बापाने आपल्याला सांगितलं होतं की उद्याच्या भिंतीवरती लिहून ठेवा की उद्याची शासनकर्ती जमात आपल्याला व्हायची. चळवळीमध्ये काम करत असताना पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी कंबर कसली होती, काही करून राजू खरेला विजयी करायचं. आणि मग सगळ्यांनी मिळून ही सीट काही करून आणायची. आणि आम्ही दिवस रात्र कष्ट करत असताना मी समाज बांधवांना सर्व सहकार्यांना सांगत होतो की ही निवडणूक माझ्यासाठी महत्वाची नाही, तर ही निवडणूक समाजासाठी अत्यंत महत्वाची आहे. आज जर आपण एकत्रित येऊन पराभव नाही करू शकलो तर पुन्हा आपल्याला संधी मिळणार नाही. आणि या मतदारसंघामधल्या जवळजवळ पंच्याण्णव टक्के समाजानं माझ्या हाकेला ओघ देऊन झाडून मतदान केलं, बारा बलुतेदारांनी मतदान केलं. जवळजवळ एक लाख पंचवीस हजार मताधिक्य या बाबासाहेबांच्या लेकराला मिळालं. आणि आज आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याची संधी मला दिली. समाजाची एक बांधिलकी म्हणून समाजाचा कुठलाही प्रश्न असू द्या, दलित वस्तीचा जो निधी आहे तो एकही रुपयाचा कपात केला जाणार नाही. उलट गेल्या तीस वर्षात जेवढा निधी खर्च झाला नाही तेवढा निधी येत्या पाच वर्षामध्ये मी स्वतः जातीनं लक्ष घालून आपल्याला निधी मिळवून देईल ते माझं कर्तव्य आहे. परंतु मोहोळ शहरानं ज्यावेळी मताच्या पेट्या फुटल्या त्यावेळी आजपर्यंत जिल्ह्यामध्ये अशी चर्चा होती की अनगर वीस हजाराच्या पुढे मोपायचं, परंतु यावेळेला शेटफळमधून डोंगरे परिवारानं मनोहर भाऊ या वयात सुद्धा पायाला भिंगरी लावून फिरत होते, विजयराज डोंगरे पायाला भिंगरी लावून फिरत होते, नरखेड गटातून उमेशदादा पाटील पायाला भिंगरी लावून फिरत होते. शिवसेनेत तर कंबर कसलेली होती. नऊ, चौदा आणि एकोणीसला तीन वेळा निसटता पराभव झालेला होता आणि माझ्या रूपानं महाराष्ट्रात एकमेव अशी जागा होती की शिवसेनेच्या दृष्टीनं मी शिवसैनिक होतो आणि समाजाच्या दृष्टीनं मी भीमसैनिक होतो. शिवशक्ती आणि भीमशक्तीचा मिलाप जर झाला तर काय होतं, तर तीस हजारांना आपण अनगरकरांना मागं टाकू शकतो. ही ताकद शिवशक्ती आणि भीमशक्तीमध्ये होती. म्हणून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला हातात हात घेऊन काम करायचं. मोहोळ शहरानं प्रचंड असं प्रेम दिलं, मोहोळ शहरानं प्रचंड असं प्रेम दिलं. आपण पाहिलं की मोहोळमधून जवळजवळ मला नऊ हजाराच्या आसपास लीड मिळालं. आणि माझी या बुद्ध विहारातून आता माझी कोणतं ताई म्हणाली की आपल्याला पुतळा बसवायचा आहे. मी आज सांगतो, या मोहोळ शहरामध्ये दोन जे आपले राष्ट्रपुरुष आहेत, छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुंदर असा देखणा पुतळा, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, हे दोन्ही पुतळे अत्यंत देखण्या अशा स्वरूपामध्ये या मोहोळ शहरामध्ये दिमागदार पद्धतीने उभारतील. मोहोळ शहराचा इतिहास या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर, दोन्ही पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येईल. राहिला विषय तिथं बाबासाहेबांची अस्थी आहे. आपण सर्व समाजातले बांधव एकत्र बसा, तुम्हाला कसं डिझाईन करायचं तसं करा, पैसा कमी पडू दिला जाणार नाही. जेवढा पैसा लागेल, जेवढी मोठी वास्तू बनवायची असेल तेवढी वस्तू बनवा. हा raju khare भीमसैनिक तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही. समाजाचा कुठलाही प्रश्न असेल, समाजाचा कुठलाही प्रश्न असेल, अर्ध्या रात्रीचं मला हाक मारा, मला दोनलाही फोन करा. मी काय नऊ वाजता जेवण करून झोपणारा माणूस नाही. मला दोन मुली आहेत, दोन्ही मुली माझ्या नव्वद पंच्याण्णव टक्केच्या पुढे आहेत. आम्ही नवरा बायको आहे, पंधरा एकर जमीन आहे. माता म्हातारीला जगण्यासाठी पंधरा एकर जमीन भरपूर आहे. आयुष्यात काय तुकड्या कमवून ठेवायच्या नाही.